फुलंब्री येथे श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तसेच समाज बांधवांच्या वतीनं शहरातील मुख्य मार्गावरून शोभायात्रा देखील काढण्यात आली होती. फुलंब्री येथे श्री जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त राधा रमेश मिसाळ या मुलीने श्री विठ्ठल आणि संत जगनाडे महाराज यांची 30 फूट प्रतिमा रांगोळीच्या माध्यमातून साकारली. याबद्दल तिचं सर्वांनी कौतुक केलं. फुलंब्री शहरामध्ये विविध ठिकाणी संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, योगेश मिसाळ, सुरेश मिसाळ, वैभव दुतोंडे, अक्षय पाडळकर, गंगाधर तावडे, प्रल्हाद मिसाळ, मधुकर दुतोंडे, सदाशिव तावडे, उमेश दुतोंडे, धनंजय सिमत, उत्तम तावडे, ज्ञानेश्वर तावडे, काशीनाथ मिसाळ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.